अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी श्रीरामपूर शहरात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडोंच्या संख्येनं सर्वपक्षीय नेत्यांसह नागरिक सहभागी झाले होते. एकीकडे प्रभू श्रीरामांच्या अयोध्येतील प्रतिष्ठापना सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असताना दुसरीकडे श्रीरामपूर जिल्ह्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून प्रभू श्रीरामांचं नाव असलेलं श्रीरामपूर नवीन जिल्ह्याचं मुख्यालय करावं या मागणीसाठी शहरात मोर्चा काढण्यात आला. शिवप्रहार संघटना आणि जिल्हा कृती समितीच्या कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं नागरिक मोर्चात सहभागी झाले. गेल्या चाळीस वर्षापासून श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठी संघर्ष सुरू असून जाणीवपूर्वक श्रीरामपूरला डावललं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
का श्रीरामपूर हे उत्तरनगरच्या केंद्रस्थानी, उत्तरनगर जर त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर सर्वांच्या साठी योग्य असलेलं श्रीरामपूर शहर मोकळं ढाकळे.
नाही, सध्या राज्यापुढे कोणत्याही नवीन जिल्ह्याची निर्मितीचा प्रस्ताव नाही आहे. सध्या पूर्णतः राज्याच्या विकासाच्या कामामध्ये.
अहमदनगर जिल्ह्याच्या विभाजनाची गेल्या अनेक वर्षांपासून मागणी होतीये. त्यात श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठीच्या मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला.